आमच्या कोकोसाठी आज नवीन पट्टा आणलाय बरं का. बघा किती सुंदर आहे, पोलीस डॉगवरती लिहिलेलं आहे. हे बघा, हे बेल्ट पण छान आहेत आणि त्याशिवाय असे हे मोठे आहेत, हे बघा मजबूत आहेत. त्याचं वरचं पकडायचं जे हँडल आहे हे बघा, ते सुद्धा खूप छान आहे. हे बघा कसं आहे, आहे ना कोको. कोकोसाठी नवीन पट्टा, आमच्या कोकोसाठी नवीन पट्टा. हा पहिला पट्टा होता तिचा, पण हे काय व्हायचं माहिती आहे का, हे सारखं तुटत राहायचं. हे बघा, हे असं शिवून आणलं तरी तुटायचं. हा पण छान होता. आता हिला नवीन आणलेला आहे हा पट्टा. चला घाला, कसा घालते बघू कोको ये. चला घालूया, चला घालूया पट्टा. हा घे धर, आमच्या कोकोचा नवीन पट्टा. चला खाली, चला चला खाली कोका धर. अरे वा वा, उभी राहा. हे बघा, हे असं लावायचं आहे क्लिप. क्लिपसुद्धा मोठं दिलं, हे बघा किती छान आहे, मजबूत आहे. थांब, हे बघा लावून झालं, छान आहे, मजबूत सुद्धा आहे. हे बघा, बघूया कोको कशी दिसते. इकडे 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 इकडे, कोकोचा नवीन पट्टा. अरे वा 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 वा, खुश खुश हो ना. चला बरं, अडकवायचा पट्टा कुठे आहे? पकडायचा पट्टा, पकडायचा पट्टा कुठे आहे? ब हा, ह्याला सुद्धा ही मोठी रिंग दिले. ही बघा केवढी मोठी रिंग आहे हे अडकवण्यासाठी. हे असं. <laughs> अरे वा, अरे वा, कोको खुश, कोको खुश, ए कोको खुश, <laughs> खुश कोको, खुश कोका, कोका पट्टा घे, पट्टा घे. चला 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 खाली चला, चल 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 चल, पट्टा पकड, चला चल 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 चला चला चला. दोन मिनटं थांब.
अगं आतमध्ये कशाला आलीस? चावी घेऊ नको का? चला तर मग आमच्या कोकोसोबत खाली. चल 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 चल, पकड पट्टा. बघ तुला पट्टा पकडता येत नाही. हां पकड, चावी घेऊया थांब. चावी, चला चला चल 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 ये. कुठे गेली? चल.